गद्दार म्हणून टीका करणारे विरोधी उमेदवार कोणत्या पक्षात होते? आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडून खरपूस समाचार. स्वतःच्या पक्षाशी आणि नेत्यांशी गद्दारी करून अवघ्या काही महिन्यांपूर्वी दुसऱ्या पक्षात प्रवेश करणाऱ्यांनी उगाचच निष्ठेच्या गप्पा मारू नयेत, असा जोरदार टोला पनवेलचे भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे यांना लगावला. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ कर्जत येथे आयोजित करण्यात आलेल्या भाजप कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. व्यासपीठावर खासदार बारणे, माजी आमदार सुरेश लाड, भाजपचे जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख किरण ठाकरे, रासपचे भगवान ढेबे, वसंत भोईर, तानाजी चव्हाण, प्रकाश बिनेदार, मंगेश म्हस्कर, नरेश पाटील, शरद लाड, दीपक घेवरे, अश्विनी पाटील, रमेश मुंडे, रमेश रेटरेकर, विठ्ठल मोरे, रजनी गायकवाड, सुकन बाफना आदी पदाधिकारी उपस्थित होते. आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की विरोधी पक्षाच्या उमेदवाराकडे प्रचारासाठी कोणताही मुद्दा नाही. त्यांनी कोणतेही विकास काम केलेले नाही. मतदारांना सांगण्यासारखे काही नसल्यामुळे केवळ आमच्या उमेदवाराच्या नावाने ते गद्दार गद्दार म्हणून ओरडत आहेत. काही महिन्यापूर्वी ते कोणत्या पक्षात होते, कोणत्या नेत्याशी त्यांनी गद्दारी केली हे त्यांनी आधी जाहीर करावे. निष्ठेची भाषा करण्याचा त्यांना कोणताही नैतिक अधिकार नाही. त्यामुळे त्यांनी उगाचच मतदारांची दिशाभूल करू नये, असा टोला आमदार प्रशांत ठाकूर यांनी लगावला. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.